ऊसतोडणीचं काम संपवून घराकडे परत निघालेल्या ऊसतोड मजुरांच्या कुटुंबियांवर आज पहाटेच्या सुमारास काळाने घाला घातलाय. रस्त्यालगत थांबलेल्या ट्रॅक्टरला भरधाव ट्रकने पाठीमागून दिलेल्या धडकेत चिमुकलीसह चौघा ऊसतोडणी मजुरांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर तब्बल दहा जण गंभीर जखमी झालेत. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर अगळगाव फाटा येथे आज पहाटेच्या सुमारास हा अपघात झाला. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलिसात झाली आहे. सोलापूर जिल्ह्यातील चिकलगी येथे राहणाऱ्या शालन दत्तात्रय खांडेकर, लगमा तम्मा हेगडे, दादा अप्पा ऐवळे, नीलाबाई परशुराम ऐवळे यांचा जागीच मृत्यू झालाय, तर जखमींना मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मंगळवेढा तालुक्यातील काही मजूर हे कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ परिसरात ऊस तोडणीसाठी काही महिन्यांपूर्वी आले होते. यंदाचा गळीत हंगाम संपवून काही मजूर रत्नागिरी नागपूर या राष्ट्रीय महामार्गावरून गावाकडे परतत होते. मध्यरात्री दोन वाजता ट्रॅक्टरमध्ये बिघाड झाला, त्यामुळे ट्रॅक्टर रस्त्याच्या बाजूला उभा करून दुरुस्त केला जात होता. दरम्यान पाठीमागून आलेल्या भरधाव ट्रकनं पाठीमागून ट्रॅक्टरला जोराची धडक दिली. या धडकेत शालन खांडेकर, लगमा हेगडे, दादा ऐवळे आणि नीलाबाई ऐवळे यांचा जागीच मृत्यू झालाय, तर दहा जण जखमी झालेत. जखमींना उपचारासाठी मिरज या ठिकाणी पाठवण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच कवठेमहांकाळ पोलीस आणि महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघातग्रस्त वाहने रस्त्यावरून बाजूला काढून जखमींना तातडीने उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. पहाटेच्या सुमारास झालेल्या अपघाताने महामार्गावरची वाहतूक काही काळ विस्कळीत झाली.